हा मेळावा इथे संपन्न होतोय. दोन हजार चार साली माननीय सावकर साहेबांनी जनसुराज्य शक्ती पक्षाची स्थापना केली आणि तेव्हापासून आज तागायत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्याला सन्मान मिळावा, त्यांच्या एक वेगळ्या पद्धतीचं ताकद आणि अस्तित्व निर्माण व्हावं म्हणून माननीय आपले आमदार विनयरावजी कोरे सावकर साहेब आणि समित दादांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे. आज जनसुराज्य शक्ती पक्ष राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतोय, अनेक ठिकाणी आपले पदाधिकारी आहेत. आज त्या माध्यमातून जे काम होत असतंय, आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे आपले युवा अध्यक्ष राज्याचे समित दादांनी आज या संघटनेच्यासाठी सर्वतोपरी त्याग करून अनेक लोकांना मदत करण्याचं काम सावकर साहेबांच्या नेतृत्वाने केलेलं आहे. आणि म्हणून जनसुराज्य शक्ती पक्ष सर्वसामान्यांचा, गरिबांचा, दलितांचा हा पक्ष आहे आणि म्हणून त्या पक्षाबद्दलचा आदर आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक दलित कार्यकर्ता माननीय सावकर साहेबांनी जवळ करून मला त्यावेळेला कुणाचा विचार न करता मला तिकीट दिलं आणि मला निवडून आणण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. अशाच पद्धतीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उभं करण्याचं काम सावकर साहेबांनी आज केलेलं आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा विचाराचा, ध्येयवाद्याचा, सर्वसामान्य लोकांचा पक्ष आहे. सावकर साहेब आमचे गुणवान एक नेतृत्व आहे, समाजातल्या सामान्य माणसाच्या बद्दल आदर असणारं नेतृत्व आहे आणि म्हणून सातत्यानं जनसागर त्यांच्याकडे लोटला जातो. अनेक लोक त्यांच्याकडे येतात, राज्यात येतात, भागात येतात. या भागात प्रत्येक माणसाचं प्रश्न समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न सातत्यानं साहेबांनी आज केलेला आहे. आणि म्हणून साहेबांची या राज्यामध्ये एक नेतृत्व, एक विचाराचं नेतृत्व, एक ताकदवान नेतृत्व म्हणून आज आपला हे पक्ष आज आपल्या या राज्यामध्ये एक शक्तिवान आणि ताकदवान पक्ष बनलेला आहे. आज आपल्या राज्यामध्ये युती शासनामध्ये आपला पक्ष आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं समीर दादाने देखील आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं, पक्षाच्या माध्यमातून न्याय देण्याचं राज्य शासनानं प्रयत्न केलेले आहे. अनेक लोक त्यांच्याकडे वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून जातात, ते समजून घेऊन ते काम करण्याचा त्यांनी प्रयत्न करतात आणि म्हणून आज आम्हाला ही बळकटी आल्या, ताकद आल्या. आज इथं मी बघितलं साहेब, आज महानगरपालिकेचे नगरसेवक आहेत, आज वेगवेगळ्या पद्धतीचे जिल्हा परिषद आले, म्हणजे सगळे पदाधिकारी आलेले, असं जनता आली नाही तर वेगवेगळ्या संघावर वेगवेगळ्या महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या जिल्ह्यातल्या अनेक कार्यकर्ते त्या भागात इथं आलेले आहेत. आपल्याला जिल्हा परिषद आलेले, महानगरपालिका आलेले, वेगवेगळ्या पद्धतीच्या या निवडणुका आता येऊ ठेवलेले. म्हणून आपल्या या पक्षाच्या माध्यमातून आपले नगरसेवक व्हावेत, महानगरपालिकेत जावेत, जिल्हा परिषदेमध्ये आपले पद-, पदाधिकारी निवडून यावेत, म्हणून आपल्याला ही ताकद संघ शक्ती आपल्याला उभी करायची आहे. आणि म्हणून मित्रांनो, या वेळेला आपल्याला ताकदीनं आपल्याला उभं राहायचं आहे. जिल्हा परिषद राज्यामध्ये महा-, महानगरपालिका, नगरपालिका यामध्ये आपले कार्यकर्ते यायला पाहिजेत आणि सगळ्यांची ती इच्छा आहे. आणि म्हणून त्या दृष्टीनं हे आज आपण सर्वजण इथं ताकदीनं आलेलो आहे. आज पुढं दादा तर आमदार होतीलच, दादांचा विषय त्यांना काही अडचण येणार नाही, पण दोन हजार एकोणतीसला सगळे मतदारसंघ बदलणार आहे. सगळे मतदारसंघ कसा नाही, हा देखील मतदारसंघ जनरल होणार आहे. दादांनी स्वतःची या तालुक्यामध्ये एक अस्तित्व निर्माण केलंय. जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून प्रत्येक भागाभागामध्ये त्यांनी दिलं, म्हणजे वेगळ्या पद्धतीची ताकद या माध्यमातून त्यांनी या भागामध्ये निर्माण केलं. या जिल्ह्यामध्ये एक ताकदवान व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांचं नेतृत्व मानलं जातं, त्यांच्या विचारावर विश्वास ठेवला जातो. हे एक कारण की जनस्वराज पक्षाचे राज्याचे युवा अध्यक्ष म्हणून आज त्यांच्याकडे एक अतिशय अभिमानानं बघितलं जातं. आणि त्या अनुषंगानं मला अभिमान वाटतो की माझ्या जनस्वराज शक्ती पक्षाचा की सावकर साहेबांसारखे एक भक्कम नेतृत्व आमच्या पाठीमागं आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं आणि म्हणून ती शक्ती आपल्याला राज्यात तयार करायचं आहे. नुसतं कोल्हापूर जिल्ह्यात आमदार झाले, सांगली जिल्ह्यात आमदार झाले म्हणून नाही, तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपले पदाधिकारी आले पाहिजेत, आमदार आले पाहिजेत, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये सदस्य झाले पाहिजेत, जिल्हा परिषदेमध्ये सदस्य झाले पाहिजेत, बँकामध्ये सदस्य झाले पाहिजेत. त्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून या पाच वर्षामध्ये पूर्ण ताकदीनं आपण उतरून समाजाच्या या कामामध्ये आपण सर्व कार्यकर्ते झोकून देण्याची गरज आहे.